कन्हान पिपरी नगर परिषद अंतर्गत कन्हान नदी काठालगत सिहोरा गावाजवळ भर दुपारी वाघाने हल्ला करून गोवणातील पांढऱ्या गायीला ठार केले असून काळ्या गायीला गंभीर जखमी केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल सोमवार 7 ऑक्टोबरला सकाळी सिहोरा शेत परिसरात वाघ आढळल्याची माहिती नागरिकांनी वन विभाग व पोलीस विभागाला दिल्याने प्रशासनाने सावध राहण्याचे आवाहन केले होते. काही काळच न जाताच काल दुपारी 3 वाजताच्या दरम्यान कन्हान नदी काठालगत सिहोरा खंडेलवालच्या मोकळ्या जागेतील झुडपी जंगला गावाजवळ 100 मीटरवर वाघाने हल्ला करून पशुमालक शांताराम बोंधू मेश्राम यांच्या गोवणातील पांढऱ्या गायीला ठार केले असून काळ्या गायीला गंभीर जखमी केले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळताच अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा करून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर किशोर भदाने यांनी मृत गायीचे शवविच्छेदन करून मातीत दफन केले, तर जखमी गायीचे उपचार सुरू आहे. maharashtra TV 24 करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी maharashtra शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.